संगमनेर तालुक्यातील अकलापूर गावच्या एलखोपवाडी येथे चौदा एप्रिल रोजी मेजर नरहरी कारभारी वाणी यांचा सेवापूर्ती सोहळा, आई हौसाबाई आणि वडील कारभारी धर्माजी वाणी यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी सोहळा तसेच चुलते चुलती तुळसाबाई आणि बाबुनाथ धर्मावाणी तसेच कांताबाई आणि ज्ञानेश्वर धर्मावाणी यांचा शिवनेर भूषण राजाराम महाराज जाधव यांच्या हस्ते सत्कार सोहळा करण्यात आलाय. त्याचप्रमाणे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आलाय.
किसन गुणाजी वायळ, शंकर तळपे आपण या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. चॅनलचे सन्माननीय नवनाथ भाऊ गाडेकर
वावगं ठरणार नाही. विनंती. ऑर्केस्ट्राला खऱ्या अर्थाने.
यांचे स्नेही उपस्थित झालात. त्याचबरोबर जनता पार्टी कार्यकारी देवरामदादा आभाळे आपला देखील या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. करतो की आपण या ठिकाणी तोय आणि ज्यांनी बरोबर भास्कर शेठ नरवडे आपण वाणी परिगत करतो. मंगल पतसंस्थेचे संचालक.
बंधू नरहरी वाणी यांनी भारतीय लष्करात तीस वर्षांची प्रदीर्घ सेवा केली. तसेच आई वडिलांनी वयाची पंच्याहत्तरावी पूर्ण केल्याबद्दल या अमृत महोत्सवी सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याचं माऊली मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महादेव वाणी आणि विश्वास वाणी यांनी सांगितलंय.
मी एक सोयरा या नात्याने त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि या येलखोपमध्ये हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम पहिल्यांदाच होत आहे. खरं म्हणजे पहिल्यांदाच होत आहे आणि आपल्या वडिलांच्या आणि चुलत्यांच्या उतराईतून उतराई उतराई होण्यासाठी या कार्यक्रमाचं जे स्वरूप यांनी इथं व्यवस्थित असं पार पाडलं, त्याबद्दल मी डॉक्टर वाणी यांचा पहिला आभार मानतो.
यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख जनार्दन आहेर, बहुजन मुक्ती पार्टीचे महासचिव सुरेश वाघ, संगमनेर पंचायत समितीचे सदस्य संतोष शेळके, जुन्नर पंचायत समितीचे सदस्य जीवन शिंदे तसेच छावा संघटनेचे उपाध्यक्ष विजय देवकर, अशोक वाघ, हिरालाल आभाळे, संपत आभाळे, सुदाम आभाळे, डॉक्टर आकाश आवारी, शिवाजी तळेकर आदींसह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.